श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. घटस्थापना अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. तर आपल्याला प्रश्न पडतात की घटस्थापनेमध्ये जर का विटाळ, सुतक, मासिक पाळी आली तर काय करावे, किंवा निसर्गचक्र, मासिक धर्म, नैसर्गिक अडचणी आल्यास आपल्याला घटस्थापनेमध्ये काय बदल करावे लागतील, घटस्थापना करावी का नाही. घरामध्ये एखादी स्त्री महिला बाळंतीण झाली असेल तर घटस्थापना करावी का, नवरात्रीचे उपवास करावे का, किंवा अचानक घटस्थापना झालेली असताना या 9 दिवसामध्ये घरातील किंवा आपल्या नात्यामधील, रक्तातील नात्यामधील, जवळच्या कुठल्या नात्यांमधील आपली एखादी व्यक्ती जवळची गेली, एखादी व्यक्ती एक्सपायर झाली तर घटस्थापनेचं कसं काय विधी करावे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. यंदाचं म्हणजे 2025 या सालामधली घटस्थापना 22 सप्टेंबर रोजी सोमवारी आलेली आहे आणि त्या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये घटस्थापनेची परंपरा असते आपण तिथं घटस्थापना करतो. घटस्थापनाचे मुहूर्त काय आहेत याविषयी सेपरेट एक व्हिडिओ केला आहे, नक्की पहा. त्याच पद्धतीनं आपण नवरात्रीच्या उपवासामध्ये काय खाऊ शकतो ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तसेच इतर बरीचशी माहिती नवरात्रीची मी दिलेली आहे आपल्या चॅनलवर, नक्की तुम्ही पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्त वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट आपल्या मेन मुद्द्यांकडे वळूया की घरामध्ये घटस्थापना झालेली असताना विटाळ, सुतक, मासिक पाळी आली तर काय करावे, सुतक किती दिवसांचं असतं किंवा एखादी स्त्री डिलिव्हरी झाल्यानंतर तो विटाळ किती दिवस पाळावा, माहेरी तो विटाळ किती दिवस पाळावा, सासरी किती पाळावा, स्वतः बाळंतिणीला किती दिवस विटाळ असतो, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे विटाळ. तर विटाळामध्ये आपण म्हणू शकतो की एखाद्या आपल्या म्हणजे मुलगी जरी माहेरी बाळंतपणाला आली असेल आणि तिची डिलिव्हरी झाली तर काय करावं, किंवा घरातील सून, किंवा बघा आता विटाळ म्हणजेच एखादी स्त्री डिलिव्हरी झाल्यानंतर तिला 1.25 महिना हे देवाची काही पूजा करता येत नाही किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊ शकत नाही किंवा देवाचे कुठलेही कार्य ती स्त्री करू शकत नाही असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. बाळंतिणीला विटाळ हा 1.25 महिन्याचा असतो. तिच्या सासरी हा विटाळ 10 दिवस असतो. म्हणजे आपल्या सासरी म्हणजे मुलीच्या सासरी जर का तिची डिलिव्हरी झाली असेल किंवा कुठेही झाली असेल तर तिच्या सासरकडच्या लोकांना सुद्धा 10 दिवस देवपूजा करता येत नाही आणि माहेरच्यांना विटाळ हा 3 दिवस असतो असा आपल्या शास्त्रामध्ये उल्लेख आहे. बऱ्याच ठिकाणच्या पद्धती वेगळ्या असतात, पण शक्यतो हीच रूढी परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. पुन्हा एकदा सांगते, घरामध्ये जी स्त्री डिलिव्हरी झालेली असते तिला 1.25 महिन्याचा विटाळ असतो, तिच्या सासरच्यांना 10 दिवसाचा विटाळ असतो, तसेच माहेरच्यांना 3 दिवसाचा विटाळ असतो. यामध्ये तुम्ही कुठलंही देवकार्य करू शकत नाही आणि शक्यतो मंदिरामध्ये या काळामध्ये जात नाही. 1.25 महिना झाल्यानंतर ती स्त्री बाळाला घेऊन जेव्हा सटवाईची पूजा केली जाते तेव्हा तिला मंदिरात जाण्याचा अधिकार हा दिलेला असतो. त्या पाठीमागं शास्त्रीय आणि पूर्वापार चालत आलेली बरीचशी कारणं आहेत की डिलिव्हरीनंतर स्त्रीला आराम मिळावा, दगदग नको, त्यामुळे हे सतत घातलेले नियम असावेत, पण शक्यतो हे पाळतात. तर अशा पद्धतीने मिळायचं आहे. मग समजा आता तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री डिलिव्हरी झाली असेल आणि तर सव्वा महिना ती स्वतः ती देवाचं काही करू शकत नसेल तर इतर बाकीचे करू शकतात. म्हणजे समजा 10 दिवसांचा सासरच्यांचा विटाळ संपला असेल आणि 3 दिवसांचा माहेरच्यांचा विटाळ संपला असेल तर बाळंतिणीची एक खोली सेपरेट करावी. जी व्यक्ती बाळंतिणीचं सगळं काम करते तिनं बाळंतिणीचं सगळं झाल्यानंतर आंघोळ करून घटस्थापनेचं सगळं केलं तरी काही हरकत नाही. शक्यतो बाळंतिणीची एखादी खोली, एखादी रूम वेगळी असेल, सेपरेट असेल आणि दुसऱ्या जिथं आपलं देवघर असतं तिथं घटस्थापना केली असेल तर चालतं. गोमूत्र वारंवार शिंपडावं घरामध्ये, त्या काळामध्ये गुलाबजल शिंपडावं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. कारण आपण जी घटस्थापना करतो तीसुद्धा देवी माता एक स्त्रीच आहे आणि गोड विटाळ ह्याला म्हणतात. म्हणजे आनंदाची गोष्ट असते घरामध्ये बाळ होणं, मुलगा मुलगी होणं किंवा डिलिव्हरी होणं, बाळंतीण होणं, आपला वंश हा त्यामुळं वाढत असतो. त्यामुळं हा विटाळ आनंदाचा असतो. त्यामुळं इतकं काही जास्त मनाला लावून घेण्याची गरज नाही. तुम्ही अशा प्रकारे करू शकता. जर का घटस्थापनेच्या दिवसांमध्येच समजा आता तुम्ही घटस्थापना केलेली आहे नवरात्रीची आणि त्यामध्ये त्या काळामध्ये डिलिव्हरी झाली एखाद्या स्त्रीची, तर तुम्ही शेजाऱ्यांकडून तेवढे दिवस 3 दिवस किंवा 10 दिवस तुम्ही घटस्थापनेला पाणी वगैरे घालू शकता. आणि आरती नाही केली तरी चालते, फक्त घटाला व्यवस्थित सकाळ संध्याकाळ दिवा आणि पाणी घालू शकता, दिवा अगरबत्ती दाखवू शकता शेजाऱ्यांकडून किंवा एखाद्या जेंट्सकडून घरातल्यांना करण्याची परवानगी आहे. तर हे झालं डिलिव्हरीच्या बाबतीत. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आपण सुतक आता बघूया. जर का एखादी व्यक्ती एक्सपायर झाली असेल तर तुम्हाला त्या वर्षी घट घालायचे असतात का? तर शक्यतो घट म्हणजे घटस्थापना आणि गौराईचं पूजन, गणपती ह्याला कधीसुद्धा आडकाठी आणायची नसते, म्हणजे ती प्रथा बंद करायची नसते. तुमच्यावर कुठलीही नैसर्गिक जरी आली अडचण, म्हणजे असं एक्सपायर वगैरे कोण झाली तर आपण शेजाऱ्यांकडून, लांबच्या नातेवाईकांकडून ते दैवी कार्य करून घेऊ शकतो. तर तशा प्रकारे आपल्या समजा घरामध्ये कोणी व्यक्ती एक्सपायर झाली असेल आणि एक्सपायर झाल्यानंतरसुद्धा आपल्याला एक सव्वा महिना ज्या घरामध्ये ती व्यक्ती एक्सपायर झालेली असते त्या घरामध्ये सव्वा महिना देवकार्य चालत नाही. त्यामुळं त्यांनी शक्यतो शेजाऱ्यांकडून घरामध्ये नाही घातलं तरी पण शेजाऱ्यांकडून त्यांनी घटस्थापना एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये करून घ्यावी. देवीच्या मंदिरामध्ये, गावातलं कुठलंही मंदिर असू दे, तिथं मग देवीची सगळी पूजा अर्चना देवीच्या घटांबरोबर होते. त्यामुळं छोटे का होईना घटस्थापना ही कोणाच्या तरी हातून, जवळच्या मित्र नातेवाईकांच्या किंवा लांबच्या दूरच्या पाहुण्यांच्या हातून आपण देवीच्या मंदिरामध्ये घटस्थापना करू शकतो. त्याला नाट लावणे असं म्हणतात. घरामध्ये जरी सव्वा महिना व्हायचा असला मृतकाच्या घरी तरी तुम्ही मंदिरामध्ये घटस्थापनाही करू शकता. तसं तुम्ही तुमच्या गुरुजींना विचारूनसुद्धा एक्स्ट्रा माहिती त्याविषयी घेऊ शकता किंवा तुमच्या घरातल्या काही परंपरा असतील त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता मासिक पाळी आली तर काय करावं? बघा, काही दिवसापूर्वीच एक माझ्या कानावर म्हणजे सोशल मीडिया थ्रू ही गोष्ट आली समोर की 18 वर्षाच्या तरुणीनं मासिक पाळी लांबवावी, घरामध्ये देवकार्य होतं त्यामुळं गोळ्या औषधं घेतल्या आणि तिचा मृत्यू झाला. ही खरंच खूपच म्हणजे दुःखाची बाब आहे. ह्यामुळे आपल्या शारीरिक शरीरावर सुद्धा परिणाम होतो. शारीरिक गोष्टी ह्या आपल्यासाठी किती प्राणघातक आहेत या मासिक पाळी लांबवायच्या गोळ्या औषधं, तर त्यामुळे शक्यतो घेऊ नका. नैसर्गिक आहे आणि जी आपण जिची स्थापना घटस्थापनेत करणार आहोत तीसुद्धा एक स्त्री आहे, तीसुद्धा एक महिला आहे. आपण स्त्री आदिमाया आदिशक्ती आईची आपण स्थापना करत असतो. त्यामुळं मासिक पाळी येणं हे नैसर्गिक चक्र आहे, त्यामध्ये आपण थांबवू शकत नाही किंवा कदाचित थांबवू नये. अशा प्रकारच्या घटना कानावर आल्या तर आपण काय करायचं? तुम्ही बघू शकता 18 वर्षाच्या तरुणीला तिचं प्राण गमवावा लागला. त्यामुळं काही गरज नाही आहे तुम्ही औषध गोळ्या खाण्याचं. जरी मासिक पाळी आली तुमच्या घरामध्ये इतर कुठल्याही लेडीजकडून शेजाऱ्यांकडून तुम्ही घटस्थापनेचे तेवढे 4 दिवस घटाला पाणी घालून घेऊ शकता किंवा पहिल्याच दिवशी period आले तुमचे तर तुम्ही शेजाऱ्यांकडून किंवा घरातले जे जेंट्स तुमच्या लोक असतात त्यांना आंघोळ करून, मुलांकडून सुद्धा घरातल्या लहान तुम्ही घटस्थापना त्यांना लांबून समजून सांगून करून घेऊ शकता, शेजाऱ्यांकडून घेऊ शकता. 4 दिवस कोणीही घटाला पाणी घालतं, दिवा अगरबत्ती कोणीही शेजारी नाही म्हणणार नाहीत. जवळची मैत्रीण, पै पाहुणे, नातेवाईक कुणालाही तुम्ही सांगू शकता. पण मासिक पाळी लांबवण्याच्या गोळ्या शक्यतो महिलांनी घेऊ नका. अगदी गौरी गणपती आले, घटस्थापना आले की महिला सर्रास मेडिकलमध्ये जाऊन ह्या औषधं गोळ्या खातात आणि त्याचे दुष्परिणाम लगेचच जाणवतात अशा प्रकारे किंवा कालांतरानं सुद्धा जाणवतात. त्यामुळे ह्या घातक गोष्टी करू नका. तर मासिक पाळी म्हणजे फार काही मोठं संकट नाही आहे, 4 दिवसांचा प्रश्न आहे, तो तुम्ही कसाही ॲडजस्ट करू शकता. देवीला अगदी खडीसाखरेचा बाहेरून नैवेद्य आणून दाखवला घरातल्या पुरुषांनी तरी चालतो आणि घरातल्या पुरुषांनी दिवाबत्ती केली तरी चालते, मुलांनी लहान आंघोळ केल्यानंतर दिवाबत्ती केली तरी चालते. त्यामुळं ह्या नैसर्गिक अडचणी आल्यानंतर आपण ह्या गोष्टी पाळायच्यात. घरामध्ये घटस्थापना झालेली असताना विटाळ, सुतक, मासिक पाळी या सगळ्यांविषयी तुम्हाला सांगितलं. निसर्गचक्र, नैसर्गिक अडचणी, मध्येच डिलिव्हरी झाली तर काय करायचं? आता समजा तुम्ही घटस्थापना केलेली आहे आणि ह्या 9 दिवसामध्ये तुमच्या घरामधील एखादी व्यक्ती एक्सपायर झाली तर मग काय करायचं? तर मग काय करायचं की आपल्या घरावर जे म्हणजे असं मैतीचं सावट असतं, दुःखाचं सावट घरामध्ये असतं, ते घटावर पडू नये म्हणून लागलीच जेव्हा आपल्याला कळतं की आता आपल्या घरातली एखादी व्यक्ती एक्सपायर झाली तर तिला दवाखान्यातून आणायच्या आधी आपल्याला आपल्या घरातले घट हे उचलून इतरांकडून, शेजाऱ्यांकडनं उचलून गंगाजल शिंपडायचे आणि शेजाऱ्यांकडनं घटस्थापना ही उचलायची घरामधली आणि देवीच्या मंदिरात जाऊन स्थापन करायची. अगदी ह्या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही मंदिरामध्ये घट ते नेऊन ठेवू शकता, कोणीही त्यासाठी आडकाठी आणत नाही. तर घरामध्ये अचानक मृत्यू झाल्यास तुम्ही ही गोष्ट करू शकता. विटाळ झाल्यानंतर सुद्धा जर का म्हणजे जादा एकापेक्षा जास्त महिला असतील घरामध्ये तर एकीनं घटाचे 9 दिवस आहेत ते आपल्या डिलेवरी झालेल्या स्त्रीकडे जाऊ नये, तिनं फक्त घटाचीच सेवा करावी. आणि समजा एकच महिला असेल घरामध्ये जिला की बाळंतिणीचं पण काम करायचं आहे आणि घरातले नवरात्रीचं घटाचं सुद्धा काम करायचं, तर तिनं आधी बाळंतिणीचं सगळं काम करावं आणि घटाचं दिवाबत्ती पाणी वगैरे टाकताना स्वतः आधी आंघोळ करावी आणि मग आपल्या देवाला अगरबत्ती, दिवा, आरती वगैरे जे काही असेल तर करायचं आहे. आपल्या जीवापेक्षा बघा देवानंच आपल्याला निर्माण केले. आदिमाया आदिशक्ती हिच्यामुळं सगळी ब्रह्मांड सृष्टी देवानं आपल्याला जन्माला घातलेलं आहे. आणि जे काही नैसर्गिक गोष्टी आहेत म्हणजे जसं की मृत्यू कोणाचा, जन्म, मासिक पाळी ह्या नैसर्गिक गोष्टी आपल्याला देवांकडूनच मिळालेल्या आहेत. त्यामुळे त्या आल्यानंतर आभाळ कोसळण्या एवढं इतकं काही मोठं जगामध्ये झालेलं नाही आहे किंवा आपण काही पाप केलेलं नाही आहे. या गोष्टी अजिबात मनात शंका आणायच्या नाही आहेत. बऱ्याचशा लोकांच्या डोक्यावर जुन्या रूढी परंपरांचा, विचारांचा पगडा असतो. ते लोक ह्या गोष्टी लवकर मान्य करत नाहीत. पण आता तुम्ही काळाप्रमाणे ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. स्वतः तुम्ही बघू शकता पूर्वापार महिलांमध्ये हे गोळ्या घेण्याचं, पाळी लांबवण्याचं जे फॅड आहे, जे वेड आहे ते पहिल्यापासून आहे. पण त्याचा परिणाम लगेचच जाणवत नव्हता. त्याचा परिणाम स्त्रीला तिच्या उतार वयामध्ये जाणवत होता. पण आता काही औषधं पॉवरफुल आलीत, त्यामुळे असं तात्काळ मृत्यू होण्याचं प्रमाण आहे. तर त्यापेक्षा आपण ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये घटस्थापना असताना आपण जितक्या शांततेनं, जितक्या आनंदानं देवाचं करतो किंवा आलेल्या अडचणीवर मात करून आपण कसं काय देवाची सेवा करू शकतो याकडं लक्ष द्यायचं आहे. मी माझ्या पद्धतीनं सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी माझ्याकडून काही गोष्टी राहिल्या असतील किंवा तुम्हाला आणखीन काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील, शंका विचारायच्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा कायम प्रयत्न करते. आपल्या घटस्थापनेचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की इतरांसोबत नक्की शेअर करा. जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.